फायनली की मी प्रेग्नेंट आहे.
तर हो, कीर्ती प्रेग्नंट आहे. तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे?
जसं की पुणेकर लोकांचं असतं की मिसळ इथली खूप छान भेटते. So hey guys, new vlog मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे.
So hey guys, new ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे.
खूप खूप स्वागत आहे.
सो आजचा व्लॉग असणार आहे क्वेश्चन आणि आन्सर, तुमचे प्रश्न आमची उत्तर.
आणि मी सर्वांचे क्वेश्चन्स नोट करून ठेवले होते, म्हणजे मला पाठ पण झाले ते. कारण
हो, आणि मला पण सारखे सारखे एक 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 एकच क्वेश्चन सारखे येत होते, तर त्याचे सगळ्यांचे म्हणजे तुम्हाला जेवढे प्रश्न पडले त्याची उत्तरं द्यायला आज आलोय आम्ही.
हम्म. आणि क्वेश्चन्स असे आहेत की सर्वात जास्त विचारले जाणारे क्वेश्चन्स दोन खूप आहेत की
ते तुम्हाला पुढे कळेल.
मी क्वेश्चन तर सांगतो कोणते ते.
नाही, क्वेश्चनच पुढे कळेल.
क्वेश्चन दोन महत्वाचे जे आहेत ते मी लास्टला सांगणार. ते दोन क्वेश्चन असे आहेत की कीर्ती प्रेग्नंट आहे का, आणि दुसरा आहे कीर्तीचं वेट कसं काय वाढलं, म्हणजे कीर्ती अशी तब्येत नीट कशी झाली.
हा हा आणि तुम्हाला या व्लॉग मध्ये कळेल फायनली की मी प्रेग्नेंट आहे की नाही. हा सगळ्यात मोठा सगळ्यांना पडलेला प्रश्न होता.
हो, आणि आता आपण स्टार्ट करूया. आधी बेसिक क्वेश्चन्स आहेत की तुम्ही राहायला कुठे? आम्ही राहायला ना, तू सांग.
आम्ही राहायला आहे पुण्यामध्ये खराडी मध्ये. बस.
बस एवढंच. हा एक हा एक क्वेश्चन क्लिअर झाला. सेकंड क्वेश्चन असा आहे की तुमच्या लग्नाला किती वर्ष झाले?
आमच्या लग्नाला आता चालू आहे पाचवं वर्ष. आमच्या लग्नाला चार वर्ष कंप्लीट झाले आणि पाचवं लागलंय.
हां, तीन चार महिने झाले असतील. तर थर्ड क्वेश्चन असा आहे की तुमचं लव्ह मॅरेज आहे की अरेंज मॅरेज आहे? तर त्याचा पण एक ब्लॉग आहे आपला, खूप आधी आपल्या पेजवरती पूर्ण सगळ्यात खाली असेल बघा. फर्स्ट ब्लॉग आमचे तेच आहे, त्याच्यामध्ये आम्ही पूर्ण क्लिअर केले आमचं काय आहे काय नाही. तर मी परत एकदा सांगतो की आमचं लव्ह मॅरेज आहे, लव्ह विथ अरेंज आहे आमचं. सो हे तुम्ही क्लिअर केलेलंच आहे आधीच्या व्हिडिओमध्ये, कशी स्टोरी काय आहे ते पूर्ण तुम्हाला बघायची असेल तर मी खाली लिंक टाकून देतो डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही नक्कीच बघा.
हा
आणि नंतर जे क्वेश्चन्स आहेत ते तू आता सांग कुठले आहेत काय ते.
नंतरचा क्वेश्चन असे आहेत की तुम्ही म्हणजे कुठे राहता. म्हणजे पहिले आमची फॅमिली दिसत होती एकत्र सगळेजण, आणि आता म्हणजे असे खूप दिवस झाले की आम्ही दोघंच असे दिसतोय. तर सगळे विचारतायत की तुमचे मम्मी पप्पा कुठे आहे, परत तुमचा भाऊ कुठे आहे, कारण ते कॉमेडीमध्ये वगैरे असायचे आमच्या व्लॉगमध्ये. सो त्याचा एक आन्सर गणेश देईल तुम्हाला.
हा, सगळ्यात लोक माझ्या म्हणजे कुठे नाही, जवळच राहिला आम्ही.
हां.
इथून थोडंसं एक किलोमीटरचा डिस्टन्स आहे. आम्ही दोन रूम घेतले आणि त्याच्या हिशोबाने आम्ही राहतो, कारण की इथं रूमचा खूप प्रॉब्लेम आहे. आणि जे आमचं आता स्वतःचं घर आहे ते आमचं होणार आहे थोड्या दिवसामध्ये, तेव्हा आम्ही जाऊ राहायला. आणि एवढंच आहे. बाकीचं जे आहे की एकच, कीर्ती जिमला जाते का, कीर्ती वर्कआउट करते का, तर असं काय नाही. कीर्ती फक्त डाएट फॉलो करते आणि त्या डाएटचा कीर्तीची हेल्थ कशी काय झाली, कीर्ती एवढी हेल्दी कशी झाली, याचा एक ब्लॉग आपण अपलोड करू, ते नंतर करू आपण. त्याच्यावर एक पूर्ण ब्लॉग बनवू की कीर्ती डाएट काय घेते, कसे असे गोलूमोलू झाले, हे पण सर्व तुम्हाला त्याच्यामध्ये आम्ही क्लिअर करून देऊ. आणि आता जे लास्टचे जे आहे दोन क्वेश्चन्स ते ते तर तुम्हाला समजलं तब्येत कशी झाली काय, त्याचा एक मी ब्लॉग बनवणार आहे, बस एवढंच. आणि सगळ्यात जास्त मोठा प्रश्न विचारणार जाणारा की कीर्ती प्रेग्नंट आहे का, तर हो, कीर्ती प्रेग्नंट आहे
ये तो लेटेस्ट न्यूज है।
असं ते वाटणारच, कारण की कीर्तीचं पोट जरा दिसून येते,
बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो, रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
ती हेल्दी झाली त्याच्यामध्ये दिसून येते. काही फोटोज आहेत, व्हिडिओज आहेत, त्याच्यामध्ये कीर्ती खूप हेल्दी दिसते, खूप म्हणजे खूप दिसते. मग ते ऑफकोर्स तुम्हाला वा
पण ते ॲक्चुअलमध्ये मी तेवढी हेल्दी नाहीये.
नाहीये, हां,
म्हणजे जसं फोटोमध्ये ते दिसतंय तशी मी रिअलमध्ये नाहीये. ते फोटोमध्ये दिसतंय फक्त. पण त्याच्यावरती पण माझं काम चालू आहे. <laughs> म्हणजे जे क्वेश्चन मला येतात, तू प्रेग्नंट आहे, तुझं पोट दिसतंय असं, तर ते पण मी कमी करायचा प्रयत्न करतेय जिमला वगैरे. परत गणेश मला सारखं डाएट देत असतो, हे खा ते खा किंवा <laughs> हा.
फक्त तोंडावर ताबा नाही आमच्या, आम्ही गोड लय खातो, लय लय.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो ना?
म्हणजे माझं असं आहे की मला बाहेरचं खायला खूप आवडतं. फ्रँकली माझ्यामुळे गणेश खायला लागलाय बाहेरचं खूप जास्त.
मी बंद केलंय, मी सात आठ महिने झालं, मी एक दीड वर्ष खूप फॉलो केलं की शुगर नाही खायचं, काहीच नाही, चहा चहा तर पितच नाही मी,
<laughs> हा, त्याने आता बंद केलंय. हो.
Relax and take notes while I take tokes of the marijuana.
हो.
पण मी बाहेरचं काहीच नव्हतं खात, मी फक्त घरातलं जेवण आणि नॉर्मल डाएट वगैरे खायचो. पण या दोन तीन महिन्यात मी जसं जिम बंद केली होती ना, एवढं बाहेरचं मी खाल्लंय ना ह्याच्या नादाला लागून, रोज काय ना काय, रोज काय ना काय, शॉर्मा आहे, ते चिकन, पाणीपुरी, भेळपुरी, हे
तुम्हाला तर माहिती आहे, मुंबईकर जे आहेत त्यांना बाहेरचं खायला आवडतच.
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
हा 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 तिकडे जाऊन खायचं, पुण्यात काय तिकडे जाऊन खायचं, हा
आमच्या इथलं फेमस स्ट्रीट फूड असतं बाहेरचं खायचं. सो मी मुंबईकर आहे, सो मी मुंबईकर आहे, हे पुणेकर आहे, सो मुंबईकरांना बाहेरचं खायचं अलाउड असतं.
ते मुंबई मुंबईला जाऊन खायचं असं, पुण्यात नसतं खायचं ते, समजलं?
हा, तसं मला एक आहे की पुण्यामध्ये खायला भरपूर सगळं भेटतं.
पण जी मुंबईची टेस्ट आहे ना, जी की मुंबई लो च्या लोकांनाच माहिती असते, ती टेस्ट मला इथे थोडीशी कुठेतरी मिसमॅच होते.
हा हा हा
रहने दो, बहुत बुरे लग रहे हो, तौबा तौबा तौबा, थारा मूड खराब कर दिया।
रोज हा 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 रोज आहे ना, रोज रोज खाते, रोज खाते, एवढं चवीने खाते, इथलं खायचं तिथलं खायचं.
म्हणजे असं की नाही भेटत. नाही, मी खाते, मी ते डिनाय करत नाही.
हा मग हे नाही करायचं की पार्सलिटी नाही करायची, इथलं चांगलं तिथलं चांगलं, हे नाही, आवडतं म्हणून खाते असं नाही.
इथलं पण खूप छान आहे. <chuckles> नाही, असं नाही, जे आहे ते आहे. मुंबईकरांचं स्ट्रीट फूड हे खूपच असं छान असतं.
आतापासून हिला मी बाहेर खायला घेऊन जाणारच नाही.
ए बा, युजली कसं मुंबईकर आणि पुणेकर त्यांच्या ना डिशेस ठरलेल्या असतात. जसं की पुणेकर लोकांचं असतं की मिसळ इथली खूप छान भेटते आणि मटकी भेळ, खास करून मटकी भेळ इथली फेमस आहे पुण्याची. तसं माझे मम्मी पप्पा पण इकडे आले की खूप खातात मिसळ पाव.
बस बस.
परत त्यांची डिमांड असते अशी मिसळपाव किंवा मटकी भेळची.
अरे आपला क्यू अँड एचा ब्लॉग आहे आपला, आपल्याला फूड ब्लॉगिंग नाही करायची.
हा.
तर सगळ्यात लास्ट आणि मोठा प्रश्न की कीर्ती प्रेग्नंट आहे का? तर तुम्हाला क्लिअर करतो की कीर्ती प्रेग्नंट नाहीये, ती हेल्दी झाली आहे. आणि ती व्हिडिओमध्ये कसं जरा जास्त तिचं पोट वगैरे दिसून येतं थोडंफार, त्याच्यामध्ये तुम्हाला वाटणारच ते, मला पण वाटतं कधी कधी, म्हणजे आम्हाला वाटतंच ते फोटो बघून की हा प्रेग्नंट असल्यासारखाच लुक आहे त्याच्यामध्ये. काय काय
हा, पण मी मी करतेय की कमी करायचा प्रयत्न करते, माझं चाललंय थोडं थोडं.
तोंडावर नाही ताबान, मला तब्येत कमी करायची बाबा असं झाले.
नाही, मला करायचंय खरंच, मी मनावर घेतलंय थोडं, आता मी करणार आहे. ते सध्या कसं खायचं जास्त चाललंय ना, बर्थडे वगैरे सण बिन ते.
झाला बर्थडे, बर्थडे तर हिने एवढे सेलिब्रेट.
हा, आता असं काही नाहीये असं, तर मी आता कमी करणार आहे.
हा, आणि आम्हाला खरंच तुम्ही नक्की आमचे ब्लॉग्स बघा, तुम्हाला आवडतात हे आम्हाला कमेंटवरून समजतंय
गणेशचं डाएट मी फॉलो करणार आहे. हा, हो, आता व्ह्यूज येत आहेत जास्त.
आणि व्ह्यूज पण येतात. मला कालचा मी एक अपलोड केला होता बर्थडेचा ब्लॉग, तिचे व्ह्यूज बघून मला एवढं भारी वाटत ना यार, व्ह्यूज खरंच छान येतात, सगळेजण बघतायत, सपोर्ट करतायत,
तुमचे कसे, तुम्ही आम्हाला व्ह्यूज दिले, लाईक दिले, कमेंट दिले, तर आम्हाला पण सपोर्ट भेटतो. मग आम्हाला पण एक एनर्जी येते की अजून नवीन नवीन तुमच्यासाठी काहीतरी घेऊन यावं.
एनर्जी येते की अरे अजून एक काहीतरी. हो, आणि आम्ही करतोय आता.
तर
आधी आमचे गॅप पडले होते, सर्व स्टार्टिंगला आम्हाला खूप छान व्ह्यूज होते, खूप भारी आम्हाला रिस्पॉन्स भेटायचा, आणि त्याच्यामुळे आम्हाला आम्ही आम्हाला जसा रिस्पॉन्स भेटत तसं आम्ही जास्त नवीन नवीन असे कॉन्टेंट व्हिडिओ वगैरे बनवायचो, खूप काही असायचं आमचं. तसं जर आम्हाला आता सपोर्ट भेटला तर शंभर टक्के तुम्हाला खूप हसवणार आम्ही, खूप.
आणि आम्ही जरी आम्हाला कमी सपोर्ट असेल तरी पण आम्ही करणारच आहे.
हो
आपल्या मेहनतीने आपण तुम्हाला जिंकणार आहे, आम्ही तुमचं मन आम्ही जिंकून दाखवणार आहे.
बापरे बापरे,
<laughs>
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ भी।
कसली चावती कीर्ती.
गा बाबा, काय पण.
सो हे फायनल होतं आपलं. आता ह्याच्यानंतर क्वेश्चन क्यू अँड एचा ब्लॉग आपल्या लवकर नाही येणार आहे, कारण की सारखे सारखे हेच जर असे कॉन्टेंट जर ठेवले तर मग ते ऑडियन्सला पण बघायला नाही आवडत. तर आम्ही आता नेक्स्ट ब्लॉग बघू आता नवीन काहीतरी. तुम्ही पण काय आम्हाला सजेशन द्या, थोडंसं सुचवा आम्हाला काय करायचं काय नाही. आणि thank you, तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितलाच त्याच्याबद्दल. आणि तुम्हाला आवडलाच असेल, मग तुम्हाला आवडला म्हणजे तुम्हाला अं, तुमच्या प्रश्नाची उत्तरं भेटली असतील. आणि याचा परत प्रश्न विचारू नका. जर विचारायचे असेल तर ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काय असेल ते विचारा, ते चालेल आम्हाला. हे क्लिअर केले आम्ही. आणि आता आपण भेटू नवीन ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
खूप खूप धन्यवाद आणि असाच सपोर्ट करत राहा आमच्या ब्लॉगला.
हा, Bye bye.
Bye.